रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उद्या आम्ही विचार करत आहोत. त्यावर आमची दोन्हीची नगरपालिका ऑफिस आणि SP ऑफिसची डिस्कशन चालू आहे. त्या एक अडवणे आणि एक त्यांचे सुटेबल जगह देणे, हा दोन्ही एकच गोष्टी आहेत. असं नाही की आम फक्त रिमूव्ह करणार, पण ते कुठे कुठेतरी एक पर्याय द्यायला पाहिजे, क्योंकि रिझन असा आहे की त्यांना विकणे आणि जे कन्झ्युमर आहे दोन्हीच्या सुद्धा वेलफेअर बघायला लागेल. तो त्यावर प्रयत्न चालू आहे. आम्ही काही प्रपोजलसुद्धा दिलेला आहे आणि मला वाटतो की फ्युचरमध्ये थोडा फार त्याच्यावर वर्कआउट होईल.
सर, शेवटचा प्रश्न. शहरात आता सध्या सण उत्सवाचं वातावरण येऊ घातलेलं आहे आणि CCTV आपल्याकडे त्यांची काय अवस्था आहे आणि काय नियोजन आहे पोलीस प्रशासन?
बरोबर. सध्या काय आहे, एक जुना CCTV system होता जे महानगरपालिकाने पूर्ण इम्प्लिमेंट करून दिला होता पोलीस प्रशासनाला, पण ते खूप जुनी झाली आणि आता डिसफंक्शनल आहे. नवीनमध्ये 100 कोटीचा एक प्रोजेक्ट आहे CCTVसाठी, जे इन प्रिन्सिपल अप्रुव्हल आहे आणि आता आम्ही DPR project, detail project review हा स्टेजवर आहोत. जे DPR final होईल, नंतर टेंडरिंग वगैरे होईल, फंड अवेलेबल होईल. तर आम्ही एकदम बेसिक स्टेजवर सध्या आहोत. पण हा प्रोजेक्ट, 100 कोटीचा प्रोजेक्ट पूर्ण इम्प्लिमेंटेशन आणि ग्राउंडवर येण्यामध्ये थोडा वेळ लागेल. त्यापर्यंत काहीतरी एक टेम्पररी नियोजन करायला लागेल. ते आम्ही नगरपालिकासोबत, आयुक्त सरसोबत आणि कलेक्टर सरसोबत बसून जे काही टेम्पररी अरेंजमेंट जे करायला लागेल त्यावर वर्कआउट करू. एकदम से शॉर्ट टर्ममध्ये जे आत्ता रामनवमी येत आहे, तसेच आत्ता भीम जयंती राहणार. 6 तारीखला रामनवमी आहे, 14 तारीखला, 14 पासून जयंती राहणार. त्यासाठी पोलीस डिपार्टमेंट रेंट घेऊन जवळपास 100 CCTV आम्ही हा पॅचमध्ये ITI पासून आणि वजिराबाद चौकपर्यंत 100 CCTV जवळपास आम्ही बसवत आहोत. पण हा फक्त एक टेम्पररी अरेंजमेंट आहे. अदर एजन्सीसोबत बसून आपण थोडंसं नियोजन करू की टेम्पररीली काही वर्षासाठी, काही महिन्यासाठी काय आपण नियोजन करू शकतो.